दिनांक सतरा रोजी रात्री सव्वा दोन वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालय समोरील बँक ऑफ बडोदा या बँकेच्या ए टी एम मशीनला अज्ञात चोरट्याने लोखंडी साखळी बांधून ती पिकअप वाहनाने ओढून ए टी एम मशीन चोरी करण्याचा प्रयत्न करत आहे, अशी गुप्त माहिती शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या रात्रगस्त पेट्रोलिंग करत असलेल्या अधिकारी व ठाणे अंमलदार यांना मिळाल्याने पोलिसांनी तात्काळ घटना ठिकाणी धाव घेतली असता तेथे कोणी आढळून आले नाही. त्यामुळे पोलिसांनी आजूबाजूला शोध घेतला असता पित्रेश्वर रिक्षा स्टॉपजवळ एक संशयित पिकअप वाहन आडोशाला उभे असलेले दिसले, परंतु पोलीस वाहन पाहून आरोपितांनी शहादा फाट्याकडे पळ काढला. आरोपी यांनी प्रथम मुंबई आग्रा महामार्गावर जाऊन मध्य प्रदेशकडे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला वायरलेसद्वारे माहिती कळवून शिरपूर तालुका व थाळनेर पोलीस स्टेशनला ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यास सांगितले. त्यामुळे आरोपितांचा मध्य प्रदेशकडे जाण्याचा डाव हुकला. त्यामुळे आरोपितांनी हाळाखेड येथून पुन्हा यू टर्न करून पोलिसांना चकमा देण्याचा प्रयत्न करत महामार्गावरून पुन्हा चोपडा रस्त्याकडे पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु महामार्गावर आरोपितांचा शोध घेण्यासाठी थांबलेल्या पोलिसांनी आरोपितांच्या वाहनासमोर बॅरिकेड लावून थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपितांनी बॅरिकेड उडवून दैवत गावातून पळ काढला. महामार्गावर पुन्हा आले. महामार्गावरून येऊन चोपडा फाटा येथून चोपडा गावाच्या दिशेने पळाले. आरोपितांच्या पिकअप वाहनामागे दोन पोलीस वाहनांचे पाठलाग कार्य सुरू होते. सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे पाठलाग केला. यात पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी त्यांच्या स्टाफसह मदतकार्य जोरदार सुरू ठेवले. त्या दरम्यान आरोपी हे पिकअप वाहनासह पळून जात असताना त्यांनी पिकअपला बांधलेली चा पंधरा ते वीस फुटाची लोखंडी साखळी रस्त्यावर लोंबकळत होती. त्यामुळे त्यातून घर्षण होऊन जाळाच्या ठिणग्या बाहेर पडत असताना देखील शिरपूर पोलिसांनी जीवाची बाजी लावून पोलीस वाहनाचे टायर संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आरोपीने पिकअपला बांधलेली लोखंडी साखळीवर चढविण्याचा प्रयत्न केल्यामुळे आरोपिताच्या वाहनाला ब्रेक लागत होता, परंतु पोलिसांचे वाहन अनबॅलन्स होत होते. आरोपिताचा पाठलाग चालू असताना पोलीस आरोपिताचा पिछा सोडत नाही असे आरोपिताच्या लक्षात आल्याने आरोपी चालू वाहनातून उडी मारून पसार झाले. त्यांच्या मागोमाग पोलीस पथक व सहकार्यासाठी आलेले नागरिक यांनी त्यांचा शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाहीत. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी तात्काळ आरोपितांचा शोध घेण्याकरिता पथके तयार केली. पथकाने पिकअप वाहनाची माहिती घेतली असता सदरचे वाहन हे मुंबई येथील असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे पोलिसांनी तपासचक्रे फिरवून मूळ आरोपीपर्यंत पोहोचून हेमंत सुखलाल माळी वय एकवीस, राहणार बिरडई, तालुका जिल्हा धुळे व विदुर उर्फ विजय देवा जाधव वय चाळीस, राहणार वसंतनगर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांना ताब्यात घेतले आहे.
साधारणतः रात्री अडीच वाजता एक शाहरुख पिंजारी नावाचा एक रिक्षा चालकाचा फोन शिरपूर पोलीस स्टेशनला आला आणि एकशे बारा डायलला एक फोन आला की बँक ऑफ बडोदा येथील एटीएम समोर एक पिकअप व्हॅन आणि दोन इसम संशयितरित्या तिथे फिरत आहे. त्या अनुषंगाने सिनियर पी आय परदेशी व त्यांच्या टीमने तात्काळ तिथे धाव घेतली असता सदर पिकअप व्हॅन, दोन इसम हे तात्काळ तिथे ते पळायला लागले. पोलीस स्टेशनने लगेच नाकाबंदी करून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आणि थाळनेर इथे नाकाबंदी लावली. सदरची व्हॅन मध्य प्रदेश दिशेने पळू लागली, पण त्यांना कळलं की पुढे नाकाबंदी आहे म्हणून त्यांनी हाडाखेड नाकाच्या इथे पुन्हा टर्न मारून ते चोपडा फाट्याकडे जायला लागले. चोपडा फाट्याकडे देखील पोलिसांनी अतिशय जिद्दीने त्याचा पाठलाग केला. चोपडा फाट्याच्या इकडे संबंधित व्हॅन टाकून हे दोन्ही आरोपी पळून गेले. त्याच्यानंतर काही तांत्रिक पद्धतीने तपास करून आणि फास्टॅगवरनं रिव्हर्स आपण त्यांचा तपास करून दोन आरोपी हेमंत सुखलाल माळी राहणार धुळे आणि विजय देवा जाधव राहणार जिल्हा जळगाव या दोघांना आपण ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडनं पिकअप व्हॅन देखील आपण जप्त केलेली आहे व इतर जेवढं साहित्य होतं ते देखील जप्त केलेलं आहे. सदर आरोपींनी अंमळनेर येथील देखील सेम मोडसने एटीएम थेफ्ट केलेले आहे आणि धुळे शहर पोलीस स्टेशनवर देखील त्यांच्यावर सेम एटीएम थेफ्टचा गुन्हा दाखल आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे शाहरुख पिंजारी रिक्षा चालक यांनी पोलिसांना अतिशय योग्य वेळी माहिती दिली आणि आपण हा इतका मोठा गुन्हा उघडकीस आणू शकलो, तसेच सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की कोणत्याही स्थितीमध्ये आपल्याला काही सस्पिशियस आढळलं तर तात्काळ एकशे बारा डायल एकशे बारावर आपण कॉल करा. धन्यवाद.